शुभारंभ शुभारंभ. ओबेन इलेक्ट्रिक भारतात आणि सोलापुरातही सर्वप्रथम 2006 साली इलेक्ट्रिक स्कूटर आणण्याचा मान मिळवणाऱ्या मोंढेंचा सोलापूरकरांसाठी आणखी एक जबरदस्त नजराणा. संपूर्ण भारतीय बेंगलोर स्थित ईव्हीचा प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या कंपनीची ओबेन मोटारसायकल पारखी सोलापूरकरांच्या सेवेत घेऊन आलो आहोत. 25 पेक्षा जास्त पेटंट घेऊन बाजारात धूम करणारी ही मोटारसायकल 4 आकर्षक रंगात दणकट बॉडीसह भुरळ पाडणाऱ्या पॉवर बाईकच्या विक्रीचा शुभारंभ 6 फेब्रुवारी 2026 रोजी करण्याचा आयोजला असून दुपारी 3 ते 6 पर्यंत आपली उपस्थिती प्रार्थनीय. रोर इझी, सिग्मा अशा प्रकारच्या बाईक्स उपलब्ध. स्वागतोत्सुक समस्त मोंढे परिवार. Mondhe sales corporation, Kasturba market, Budhwar Peth, Balives, state बँकेसमोर, Solapur.